मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी पत्रकार परिषदेत घेत महत्त्वाची घोषणा केली. उद्यापासून देशभरातील बारा राज्यांमध्ये एस आय आर म्हणजे विशेष सखोल फेरनिरीक्षण करण्यात येणार असल्याची माहिती मुख्य निवडणूक आयुक्तांनी दिली. बारा राज्यांमध्ये एस आय आरचा दुसरा टप्पा उद्यापासून सुरू होईल. या टप्प्यात मतदार यादी अद्ययावत केली जाईल, नवीन मतदार जोडले जातील, सोबतच त्रुटी दूर केल्या जातील. दुसऱ्या टप्प्यात बारा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये विशेष सखोल फेरनिरीक्षण करण्यात येईल. यामध्ये अंदमान निकोबार, गोवा, पुदुच्चेरी, छत्तीसगड, गुजरात, केरळ, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थान, पश्चिम बंगाल, तामिळनाडू, लक्षद्वीप यांचा समावेश आहे. या यादीत महाराष्ट्राचा समावेश करण्यात आलेला नाही. राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. एकतीस जानेवारीपर्यंत निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. महाराष्ट्रातील सगळ्या विरोधकांनी एकत्र येत मतदार यादीतील घोळ निस्तरण्याची मागणी केली होती. जोपर्यंत मतदार यादीतील गोंधळ संपत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका, अशी मागणी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी राज्यातील निवडणूक आयुक्तांना भेटून घेऊन केली होती. यावेळी मनसे प्रमुख राज ठाकरे त्यांच्यासोबत उपस्थित होते. उद्यापासून बारा राज्यांमध्ये विशेष सखोल फेरनिरीक्षण सुरू होत असलं तरी यामध्ये महाराष्ट्राचा समावेश नाही. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जुन्याच मतदार याद्यांच्या आधारे होणार ही बाब स्पष्ट झाली आहे. मुंबई प्रतिनिधी, मराठी S news.